नमस्कार आपण गाय या विषयावर अत्यंत सोपा आणि महत्वपूर्ण धावळीचा मराठी निबंध पाहणार आहोत चला तर मग पाहूया गाय गाय एक पाळीव प्राणी आहे गायला चार पाय व दोन शेंगे असतात गायीला दोन कान व दोन डोळे असतात गायीचा रंग पांढरा काळा किंवा तांबूस असतो गाय गवत व झाडपाला खाते गाय शाकाहारी प्राणी आहे गाय भरपूर दूध देते आपण दुधापासून दही ताक लोणी व तूप बनवतो गायीच्या शेणापासून गौऱ्या वखत तयार करतात गायची आपण पूजा करतो गाय खूप उपयुक्त प्राणी आहे